गावातील गोरगरीब जनतेला सोबत घेऊन चालणारा सरपंच म्हणजे पहिला आमच्या गावचा सरपंच आम्ही बघितला आहे. पहिली वेळ आमचं नशीब आहे, आमचं भाग्य समजतो आम्ही की आम्हाला शिकलेला सवरलेला आणि सुशिक्षित सरपंच आम्हाला मिळाला. या अशा घाणेरड्या राजकारणापेक्षा आम्हाला असं वाटतं की बा अपक्ष माणूस आम्ही कुठेतरी उभा केला, आमचा स्वाभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे आमच्या माणसाचा की अपक्ष माणसाला तुम्ही आता जनतेला जालना जिल्ह्यातील मतदार बंधूंना मी सांगू इच्छितो की आपण हा अपक्ष माणसाला अशा घाणेरड्या लोकांना मतदान केल्यापेक्षा अपक्ष माणसाला मतदान करा, काम करण्याची संधी या माणसाला द्या. ठीक. माझं नाव रामेश्वर लक्ष्मण साबळे, राहणार गेवराई पायगा. आमच्या गावामध्ये मंगेश साबळे सरपंच झाल्यापासून जवळजवळ एक वर्षामध्ये जवळजवळ 1 ते 1.5 कोटीचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये बाथरूमचं काम असेल, प्युअर ब्लॉकचं काम असेल, पिठाची गिरणी, शाळेसाठी साहित्य, आणखी रस्त्याचे कामं त्यांनी केलेले आहे. त्याचबरोबर तीर्थक्षेत्र म्हणून आहे आमच्या गणेशगडावर, गणेशगडाच्या साईडनं त्यांनी 5 एकरमध्ये शेततळं बनवलेलं आहे आणि त्या शेततळ्यामध्ये महाराष्ट्रातील नंबर 1चं भव्य दिव्य असं शिवस्मारक उभं करणार ते. महाराष्ट्रातील नंबर 1 भव्य दिव्य असं स्मारक उभं करण्याची त्यांची इच्छा आहे आणि काम एकदम प्रगतीपथावर, काम फास्ट फास्ट काम करण्याची त्यांची तयारी आहे. काम करण्याची शैलीसुद्धा वेगळी आहे. त्याचप्रमाणे गावातील गोरगरीब जनतेला सोबत घेऊन चालणारा सरपंच म्हणजे पहिला आमच्या गावचा सरपंच आम्ही बघितला आहे. आणि आमच्या या एका वर्षामध्ये इतक्या प्रगतीपथावर कामं चालू आहे, एवढ्या जोराने कामं चालू, फास्ट कामं चालू आहे की एवढ्या फास्ट कामं करताना सरपंच आम्ही आजपर्यंत बघितलेला नाही. पहिली वेळ आमचं नशीब आहे, आमचं भाग्य समजतो आम्ही की आम्हाला शिकलेला सवरलेला आणि सुशिक्षित सरपंच आम्हाला मिळाला. आम्हाला खूप खूप अभिमान वाटतो, कारण आम्ही आज गावाच्या बाहेर गेल्याच्या नंतर आम्हाला कोणीही विचारलं की आम्ही कुठले आहेत बा, आम्ही गेवराई पायगाचं सांगितल्याबरोबर आम्हाला विचारलं जातं की तुम्ही मंगेश साबळेच्या गेवराईचे आहे का. म्हणजे आमच्या गावचा माणूस आज शिकेल सवरेल माणूस सरपंच होऊन त्या सरपंचाने जी किमया केली, महाराष्ट्रामध्ये नाव गाजवलं, याबद्दल आम्हाला खूप मोठा अभिमान आहे. त्यांच्या नावामुळे आम्हाला सुद्धा मान सन्मान मिळतो. त्यांचं नाव घेतल्या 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 आम्हाला लोक पाण्याची बिसलरी देतात, स्वागत केल्यासारखं ते आम्हाला व्यवस्थित चांगलं प्रेमानं बोलतात. म्हणजे त्यांच्या कामाची त्यांच्या याची ताकद आहे आणि आम्हाला आमच्या भाग्य समजतो आम्ही का आम्हाला असं सरपंच लाभला. सरपंच झाल्यापासूनच हे जे काय गावाची कायापालट झालेली आहे, हे एक 12 महिन्यापासून झालेली आहे. याच्या अगोदर खूप दयनीय अवस्था होती गावची. याच्या अगोदर म्हणजे गावामध्ये सगळं नाल्या होत्या, त्यांनी त्या नाल्या दाबून नळ्या ड्रेनेज लाईन केली. ड्रेनेज लाईनचं पूर्ण गावाचं सांडपाणी पूर्ण इथं आपण बघितलं, तिथं पुढं काढलेलं आहे नाल्यात. त्यानंतर शाळेसाठी साहित्य, म्हणजे एका वर्षामध्ये जो अपेक्षित नव्हता त्याच्यापेक्षा 2 पट बदल घडलेला आहे.
आता त्यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याची तयारी केली आहे, तर काय वाटतं तुम्हाला एक गावकरी म्हणून?
गावकरी म्हणून मी जालना जिल्ह्यातील सर्व मतदार बंधूंना सांगू इच्छितो, कारण मी माझं प्रॅक्टिकल माझा गावचा सरपंच असल्यामुळे मी त्यांना जवळून बघितलेलं आहे आणि त्यांच्या कामाची शैली खूप वेगळी आहे. राजकारण म्हणजे 40% राजकारण आणि 60% समाजकारण त्यांच्यामध्ये आहे आणि समाजकारण आजच्या कुठल्याच राजकीय नेत्यामध्ये उरलेलं नाही. कामापुरतं पोळी भाजून त्यांनी मतदान निवडणूक लागली की गावात यायचं, आश्वासनं द्यायचे, जनतेला बोलताप करून मतदान पदरात पाडून घेतले की झालं, परत पुन्हा ते तोंड दाखवत नाही. परंतु सरपंच साहेबाचं काम असं आहे, 40% राजकारण आणि 60% समाजकारण. हे समाजकारणामध्ये त्यांचं आतापर्यंतच जवळपास 2 ते 3 वर्षापासून बघतोय आम्ही, त्यांचं समाजकारणच चालू आहे, दुसरं काहीही काम नाही. आणि ह्या सुशिक्षित व्यक्तिमत्व जालना जिल्ह्यातील मतदार बांधवांना मी सांगू शकतो की आपल्याला याच्यानंतर कोण, ह्या एक चान्स आहे आपल्याला, याच्यानंतर आपल्याला असं नेतृत्व आपल्याला भेटणार नाही, तरी आलेले संधीचं आपण सोनं करून घ्यावं अशी माझी इच्छा आहे जालना पूर्ण मतदारसंघातील मतदारांना. कारण त्यांचा प्रवास म्हणजे रात्रंदिवस खूप खडतर प्रवास आहे. रात्रंदिवस त्यांना कष्ट आणि कष्टाची फक्त रात्रंदिवस तो माणूस रात्रीही झोपत नाही, दिवसासुद्धा माणूस कधीही समाजसेवेमध्ये राहतो. आणि आज अंतरंगानं समाजसेवा करणे ही वेगळी आणि बाहेरंगानं समाजसेवा करणे ही वेगळी. या माणसामध्ये अंतरंगानं समाजसेवा करण्याची प्रवृत्ती या माणसाची आहे. या माणसामध्ये तेवढी धमक आहे, शिक्षण आहे, संविधानाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे, छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी वाचलेले आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांनी वाचलेले आहे. कारण ज्ञानाशिवाय काम कुठलाच माणूस करू शकत नाही. ज्ञान असल्यामुळं, त्यांना माहिती असल्यामुळं त्यांनी हे गाव प्रगतीपथावरती आणलेलं आहे. याही पुढे याही पलीकडे जाऊन प्रगती या गावाची होणारच आहे. परंतु जालन्यातील मतदारसंघात मतदारांना मी सांगू इच्छितो, कारण मी माझं गावचा सरपंच असल्यामुळे मी त्यांचं प्रॅक्टिकल बघितलेलं आहे, मी पाहिलेलं आहे, त्यांचं काम करण्याची शैली मी पाहिलेली आहे. त्याचप्रमाणे मी त्यांना आश्वासन करतो की या माणसाला जर आपण संधी दिली तर ज्याप्रमाणे आज गेवराई गावामध्ये कुठल्याही विहिरीचं काम असलं तरी 1 रुपयासुद्धा लागत नाही, विहिरीचं काम असेल तरी 1 रुपया लागत नाही, कुठली फाईल मजूर करायची असेल 1 रुपया लागत नाही. आम्ही मागच्या याच्यामध्ये सुद्धा 40 विहिरी सरपंच होण्याच्या अगोदर 40 विहिरी त्यांनी काढल्या होत्या, पैसे उधळून त्यांनी आंदोलन केलं होतं. त्यानंतर 40 ते 45 विहिरीचं मजुरी आम्हाला भेटली, त्यामध्ये एकही रुपया जिओ टॉकिंगला नाही तर कशालाच नाही, एकही रुपया न लागता त्या विहिरीचे कामं आता झालेले आहे. आणि आता सध्या 40 ते 45 विहिरीचे कामं प्रगतीपथावर चालू आहे.
आता सध्या 40-50 विहिरीचे जे मजुरीकरण झालेलं आहे, ऑनलाईन त्या झालेलं आहे, त्यांचं जिओ टॅगिंग झालेलं आहे, त्यालासुद्धा कुठल्याही गावकऱ्याला 1 रुपया खर्च आलेला नाही. एकदम क्लिअर वीज पुरवठा मिळतो. वीज पुरवठा तर मिळतो, परंतु त्यातनं त्यांचा जनतेला आदेश असतो, जनतेला त्यांना सांगतात ते की बा तुम्ही वीज पुरवठा देखील वीज बिल देखील तुम्ही भरत राहा. कारण नियम आपण जर प्रशासनाला धारेवर नियमानुसार धारेवर धरतो, आपण सुद्धा नियमात राहायला पाहिजे, आपण सुद्धा नियमाचं पालन करायला पाहिजे. आपण ज्या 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 आमच्या ट्रान्सफॉर्मरवर ज्या ज्या मोटरांचे जे कोटेशन आहेत, कनेक्शन आहेत, ते कनेक्शन ज्या जे त्यांचे बिलं चालू आहेत त्याच्यासाठी ट्रान्सफॉर्मर जळाल्याच्या नंतर 8 तासाच्या आत आमच्या इथं ट्रान्सफॉर्मर येऊन फिट होतो. काम करून दाखवलं, जनतेचा विश्वास त्यांच्यावरती बसला की हा माणूस काम करण्यासारखा, हा माणूस काम करू शकतो. आणि त्याच वेळेस जनतेनं विचार केला की आपण टॅक्स भरायला पाठीमागं राहून काही फायदा नाही, आपण टॅक्स भरायला पाहिजे. आणि आमच्या गावामध्ये कमीत कमी 75 ते 80% टॅक्स आता सध्या वसूल झालेला आहे. त्या टॅक्समधून आम्ही काही शाळेचे साहित्य आणलेलं आहे, गावाचे विकास कामं त्याच्यामधूनच केलेले आहे. आणि इतर ग्रामपंचायतीला मी सांगू इच्छितो की आपण सर्वांनी टॅक्स भरणं हा गरजेचं आहे. टॅक्स तर भरावाच लागणार आहे, टॅक्स भरला त्याच वेळेस आपल्या गावाचा विकास होईल.
आता सध्या राज्यामध्ये समजा ज्या पद्धतीनं राजकारण चालू आहे, या सगळ्या गोष्टी चालू आहेत, तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता? त्यामध्ये आता लोकसभेच्या निवडणुका केल्या होत्या.
लोकसभेच्या निवडणुकीत या राजकारणाकडं बघायचं म्हणजे एक तर पाठीमागच्या राजकारणाकडे जर आपण बघितलं तर जे आता आमदार आहेत, खासदार आहेत, जनतेचा समाजाचा विचार न करता त्यांनी कुठल्या कुठं ह्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात त्या पक्षात, ज्यावेळेस त्यांनी मतदान मागायला आले त्यावेळेस ते समाजाचा विचार करता बा आम्हाला मतदान करा, हात जोडता पाया पडता.
एक मिनिट.
परंतु पक्ष सोडून ज्या पक्षाला तुम्ही 15 दिवसापूर्वी ज्या पक्षातील लोकांना तुम्ही शिव्या देता अक्षरशः, तेही तुमच्या तोंडाला शोभणार नाही असे शब्द तुम्ही वाक्य उपचार करतात. कारण तुम्ही मुख्यमंत्री मंत्रिपदावर असताना देखील तुम्ही असे चुकीचे वाक्य उपचार करतात. तुमच्यापासून जनतेनं काय बोध घ्यावा, समाजानं काय बोध घ्यावा, येणाऱ्या पिढीनं काय बोध घ्यावा? या असल्या राजकारणापेक्षा, या अशा घाणेरड्या राजकारणापेक्षा आम्हाला असं वाटतं की बा अपक्ष माणूस आम्ही कुठेतरी उभा केला, आमचा स्वाभिमान आहे, आम्हाला अभिमान आहे आमच्या माणसाचा की अपक्ष माणसाला तुम्ही आता जनतेला जालना जिल्ह्यातील मतदार बंधूंना मी सांगू इच्छितो की आपण हा अपक्ष माणसाला, अशा घाणेरड्या लोकांना मतदान केल्यापेक्षा अपक्ष माणसाला मतदान करा, काम करण्याची संधी या माणसाला द्या. आणि प्रथम मेन म्हणजे हा माणूस एकदम गरीब घराण्यातला माणूस आहे, शेतकरी कुटुंबातला माणूस आहे. या माणसाकडं फक्त आणि फक्त 2 एकर जमीन आहे आणि आई आहे, याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. आणि 24 तास हा माणूस समाजसेवेसाठी असतो. कुठं कोणाचं दवाखान्याचं काम असू द्या, कोणाचं कुठलंही काम असलं, तो माणूस एक 10 ते 15 मिनिटामध्ये त्या माणसाला पूर्ण सेवा उपलब्ध करून देतो. मग ते कुठेही असो, फोनवर संपर्क करून म्हणा, कसंही म्हणा, पण आज आमच्या गावामध्ये प्रत्येक नागरिक असा बेडरपणे वागतोय.
टेन्शन म्हणजे असं विषयच नाही आहे की कारण सरपंच आहे, सरपंच आमचा क्लिअर करू शकतो, सरपंच पूर्ण प्रॉब्लेम काढू शकतो. या हिशोबानं गावातले आज दिनचर्या चालू आहे. पैसा बिसाने त्यांनी समाजासाठी एक त्यांचा स्वभावच असा आहे. ज्या वेळेस तिथं लाठीचार झाला अंतरावली सराटीला, आपल्या मराठा समाजाच्या आया बहिणीच्या बहिणीवर लाठीचार झाला, त्यांचे डोके फुटले, त्यांच्यावर अश्रुधुरांचे हे केलं, त्याच्यावर त्यांना कंट्रोल नाही झालं. किंवा समाजाविषयी आज गोरगरीब समाजाला जर हा रक्षण करणारा जर माणूसच जर त्यांच्यावरती लाठ्या काट्या उचलत असेल तर याचा फायदा काय? मग आपण शंड म्हणून का जगायचं बा? काय करायचं आपल्याला? एवढी आयुषी, एवढी गाडी, एवढी आराम, हे आपल्याला कशासाठी पाहिजे? माझा समाजच जर कधी लाठ्या काट्या खात असेल त्याच्या निषेधार्थ त्यांच्या भावना दुखवल्या गेल्या आणि त्याच्या निषेधार्थ त्यांनी ती गाडी पेटवली. पैशाचं त्याच्यानंतर त्यांनी जी गाडी घेतली ती गाडी समाजाना वर्गणी करून, समाजाना पैसे जमा करून सनी काही टक्के पैसे जमा करून त्यांनी ते पैसे भरले. बाकीची त्यांना हप्ते आहेत त्या गाडीची, ते हप्ते कोणी त्यांच्यासोबत जे असणारे लोक, त्यांना सहवासात असणारे लोक, गावातले समाजातले लोक भरपूर त्यांना सहकार्य करतात, समाजसेवा करतात म्हणून तर सहकार्य करतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला तो अधिकार दिला आहे, आपण का म्हणून तो अधिकार आजमायचा नाही, का नाही करायचा? करायला पाहिजे ना. आपण सुशिक्षित असाल, आपल्याला ज्ञान असाल, आपल्याला माहिती असेल तर आपण ते करायला पाहिजे. आपण लोकांची चाकरी केल्यापेक्षा त्या घराणेशाही करणाऱ्या राजकारणी माणसाच्या सतरंजा उचलल्यापेक्षा आपण स्वाभिमानाने जगलेलं कितीतरी पटीनं चांगलं आहे ना.